लग्न करून नववधू जेव्हा सासरी जाते तेव्हा तिचं दुसरं आयुष्य सुरू होते असं म्हणतात. माझंही आज लग्न झालं आणि विवाहित जीवन जगायला मी सासरी आले. अर्थातच आज माझी लग्नाची पहिली रात्र आहे. मी तर हे सर्व काही अनुभवण्यासाठी खूप उत्सुक आहे. शेवटी ती वेळ आली. मी बेडरूममध्ये पलंगावर नटून थटून बसले होते. माझा शृंगारच माझ्यापेक्षा आतुर होत होता. हळूच दाराची कडी उघडून माझा नवरा आत आला. मला जाम भीती वाटू लागली. तो जेव्हा माझ्याजवळ येऊन बसला तेव्हा अंगावर काटा आला. थोडं इकडचं तिकडचं बोलणं झाल्यावर तो माझ्या जरा जास्त जवळ आला होता. हळूच त्याने माझे मुखदर्शन केले व माझ्या सुंदरतेची स्तुती केली. कपाळावर चुंबन घेत त्याने सुरुवात केली. मग माझ्या गुलाबी ओठांवर त्याने ताव मारला. संपूर्ण मदिरा आजच खाली करायची असा त्याचा बेत आहे असं मला भासले. मी सुद्धा माझे लांब केस मोकळे सोडले जेणेकरून त्याच्या कार्याला उधाण लागेल. मग काय, त्याने माझ्या सर्व अंगाशी जुळवून घेण्यास सुरुवात केली. हळूहळू त्याने सर्व मैदान सर केले. मी सुद्धा परमसुखाचा उच्चांक गाठला. माझी लग्नाची पहिली रात्र अविस्मरणीय ठरली. दुसऱ्या दिवशी सकाळी जे झाले ते मात्र माझ्या समजण्यापलीकडे होते. माझा नवरा माझ्याकडे असा बघत होता की मी काही घोर अपराध केला आहे. सासू सासरे सुद्धा थोडे विचित्र भासत होते. मीच न राहून विचारले, काही अडचण आहे का? तेव्हा तो मला म्हणाला, तुझं लग्न अगोदर कुणासोबत लफडं होतं का? असा प्रश्न लग्नाच्या दुसऱ्या दिवशी माझा नवरा मला विचारेल असा मी विचार सुद्धा केला नव्हता. तो पुढे म्हणाला, ज्याप्रमाणे तू काल रात्री माझ्यासोबत सर्व काही सहजरित्या केले त्यावरून मी नक्की सांगू शकतो तुला याचा अनुभव आहे. लग्नाला आज महिना उलटून गेला. त्या रात्रीनंतर नवऱ्याने मला स्पर्शही केला नाही. मी त्यांना कित्येकदा समजून सांगितलेले की माझ्या मैत्रिणी विवाहित आहे, काही डॉक्टर आहेत तर काही तुम्ही ज्याबद्दल बोलताय त्यात पारंगत आहे. त्यांचे अनुभव ऐकून मी पहिल्या रात्री सर्व काही सहजरित्या करू शकले. त्यांचे एकच म्हणणे आहे, नववधू बिना कोणत्या अनुभवाच्या पहिल्याच रात्री इतकी तरबेज कशी वागू शकते? अजूनही नातेवाईकात माझ्या चारित्र्याची सर्वत्र चौकशी सुरू आहे. आपल्याला कुणाची बाजू योग्य वाटते? कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. लाईक करा. पुढे काय झालं ऐकायचं असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.